गणेशोत्सव व ईद-ए-मिलाच्या अनुषंगाने आज 3/9/2024 रोजी 17:30 ते 19:30 दरम्यान मौजे लक्ष्मी टाकळी व गोपाळपूर येथे रूट मार्च घेण्यात आला. रूट मार्चकरिता 3 पोलीस अधिकारी व 30 पोलीस अंमलदार हजर होते. गणेशोत्सव व ईद-ए-मिलाच्या अनुषंगाने आज 3/9/2024 रोजी 17:30 ते 19:30 दरम्यान मौजे लक्ष्मी टाकळी व गोपाळपूर येथे रूट मार्च घेण्यात आला. रूट मार्चकरिता 3 पोलीस अधिकारी व 30 पोलीस अंमलदार हजर होते.
बरोबर लाठी पाहिजे कंपनी.